नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भारत सेना दुश्मन को लाइन दोस्तों के स्माइल और भारत सेना के स्टाईल को कभी नजरअंदाज मत करना. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की कापसाला किती भाव आहेत, किती होणार आहेत, किती भाव कापसाला मिळणार आहेत. संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला सरकारी योजनांची माहिती भेटली पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवट शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे, तर विषय असा आहे की या ठिकाणी भावांनो आपला विषय काय सुरू होता आता कापसाचा. ठीक आहे, तर दहा हजार रुपये या ठिकाणी मित्रांनो, दहा हजार रुपये हा कापसाला या ठिकाणी भाव सध्या मार्केटमध्ये मागणी सुरू आहे. शेतकऱ्याची मागणी आहे दहा हजार रुपये भाव भेटलाच पाहिजे आपल्याला. ठीक आहे, परंतु भावांनो विषय असा आहे की माझं म्हणणं, वैयक्तिक म्हणणं आहे की दहा हजार रुपये कमी आहे, बारा हजार रुपये कमीत कमी भाव भेटायला पाहिजे. ठीक आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव आहे ते संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते निश्चित बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण्या बाजार समितीमध्ये किती भाव आहे. ठीक आहे, तर आठवणीने तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या भावांनो. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल कोण्या बाजार समितीत किती भाव आहे. ठीक आहे, आणि माझ्या तरी मते दहा हजार रुपये कमी आहे, बारा हजार रुपये कमीत कमी शेतकऱ्याला या ठिकाणी भाव भेटला पाहिजे. ठीक आहे, असा विषय आहे. तर बघा, काही काळजी करू नका, कापसाला भाव भेटायलाच पाहिजे. ठीक आहे, परंतु कापसाला भाव भेटायलाच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, काही जण म्हणतात कापूस महाग झाला तर कपडे महाग होतील, असो ना, म्हणजे शेतकऱ्यांना काय या ठिकाणी पैसे मागायचे नाही काय? ठीक आहे, शेतकरी या देशाचा राजा आहे मित्रांनो. मला हे सांगायला अत्यंत लाज वाटते की आजकाल समाजातल्या ज्या मुली आहेत त्या सरकारी नोकरीवाला किंवा प्रायव्हेट नोकरीवाला त्यांना गरज आहे त्यांची, लग्न करताना सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरीवाला प्राधान्य देतात, परंतु शेतकरीसुद्धा कुठेतरी विसरू नका. सैनिक आणि शेतकरी जय जवान जय किसान हे विसरू नका. लाल बहादूर शास्त्री म्हणून गेले होते, कारण जवान आणि किसान मित्रांनो हे खूप महत्त्वाचे आपल्या देशासाठी. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही कापसाला भाव भेटेल आणि असं वागू नका जेणेकरून शेतकऱ्याला या ठिकाणी नुकसान होईल. शेतकरी या देशाचा खरा वारसदार आहे, खरा मालक आहे, कारण त्यांच्याचमुळे सर्व लोक आपलं पोट भरू शकत आहे. ठीक आहे, अधिक माहितीसाठी कोण्या बाजार समितीत कापसाला किती भाव आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. ठीक आहे, तरी माझं वैयक्तिक म्हणा बारा हजार भेटायला पाहिजे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्याची मागणी आहे दहा हजार भेटायला पाहिजे, तर नक्की दहा हजार रुपये भेटतील शेतकऱ्याला भाव.
ठीक आहे. बाकी तुम्ही कोण्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहात, मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा झाला पाहिजे भावांनो. ठीक ठीक आहे. त्याचबरोबर शेती संदर्भात मी आणखी महत्त्वाची योजना आणि अनुदान टाकलेले आहेत. तुम्ही बेरोजगार असाल किंवा सुशिक्षित बेरोजगार असाल, शेती करत असाल आणि सरकारी योजनांची तलाश करत असाल, तर आताच सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुम्हाला भेटेल. ठीक आहे. आणि चॅनल ओपन करून माझे इतरसुद्धा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, निश्चित बघा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. काही अडचण असेल कमेंट करा आणि लाईक करा चॅनलला. भारत सेना तुमच्यासाठी हाजीर आहे. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजनेची माहिती निश्चितच तुम्हाला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसोबत. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.